नमस्कार मित्रांनो, तर सगळे खूप विचारताय शिव कसा आहे आता. तर शिवला आज म्हणजे अचानकच कसं झालं तुम्हाला मी सांगू पण शकत नाही. असं झालं काय झालं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते. तर इकडे बघू शकता मी जो जो रोज डब्बा वगैरे मम्मीकडून घेऊन येते का, तर हा डबा येतो. म्हणजे काही कल्पनाच नव्हती. म्हणजे सकाळी आम्ही जिमला जाताना हे चव्हाण साहेब शिवला शिवला मम्मीकडे सोडतात नऊच्या टायमिंगला. त्यांनी नऊला सकाळच्या नऊला मम्मीकडे सोड सोडलं त्याला. तेव्हा एकदम ओके होका होता, खेळत ते होता. आणि त्याच्यानंतर ना एक कुरकुऱ्याचा पुडा आणि जाता जाता एक माझाची बॉटल घेऊन गेले होते, तर त्यांनी ती खाल्ली आणि ती बॉटल वगैरे पिला. आणि म्हणजे त्याने झालं का काय माहीत नाही, कारण त्या कुरकुऱ्याच्या पुड्यावरची एक्सपायरी डेट दिसत नाही आणि ते ह्याच्यावरची माझाच्या बॉटलवरची आहे. तर म्हणजे आम्ही गेलेलो नाही, ते तिकडंच पुडा वगैरे, पण ते कशाने झालं आम्हाला आणखी काय माहीत नाही. पण त्याला ना काय झालं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते. म्हणजे तुमचंही जर छोटं बाळ असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा, कारण कसं होतं ना ते अचानकच होतं. कसं झालं मी तुम्हाला त्याच गोष्टी सांगते. तर आम्ही त्याच्यानंतर शेतामध्ये गेलोत व्हिडिओ काढण्यासाठी. आम्ही जिमवरून घरी आलोत आणि अकरा वाजता मम्मीकडं वापस शेतामध्ये गेलोत व्हिडिओ काढण्यासाठी. तर व्हिडिओ वगैरे काढले, काहीतरी साडे अकरा बारा वाजले होते. तर ते थोडा गरम गरम लागत होता, तर म्हटलं उन्हामुळं वगैरे लागत असेल, पण वाटलं तरी ताप आहे, म्हटलं ह्याला दवाखान्यात दाखवत. थोडा गरम लागत होता, नंतर असं तोंडातून हा कर म्हटलं थोडं गरम लागत होता आणि थोडं मग अंग पण हळूहळू गरम लागायला लागलं. मग अर्ध्या तासातच लगेच आम्ही काय केलं, डब्बा वगैरे मम्मीने दिला, म्हणली गावात जाऊन जेवण करा आणि तुम्ही काय करा त्याला हॉस्पिटलला जाता जाता दाखवा आणि मग घरी जाऊन जेवण वगैरे करून औषध वगैरे घ्या. म्हणलं ठीक आहे. मग आम्ही गेलोत.
आता लय फास्ट चालत थंडी वाजून.
आम्ही किती मिनिटात गेलो, थोडी कमी करते,
हा, वरी हात केला की कमी चलती आणि खाली.
हात स्टेबल ठेवा.
हा, असं जर दोन तास राहिलं तर संपूर्ण पटकन.
आणखी रात्रीचे डोस लागतील.
हो ना. हा, हे बाबा.
बरे आता. तर मग आम्ही काहीतरी दहा पंधरा मिनिटातच, म्हणजे त्याला ताप आल्यापासून दहा ते पंधरा मिनिटातच हॉस्पिटलला गेलो, म्हणजे लगेच गावामध्ये आलो. आणि हॉस्पिटलच्या दारामध्ये नेलं, एक हॉस्पिटल आहे आमच्या रोडला, तिथं नेलं आणि डॉक्टरपाशी असं एंटर करताच त्याने डोळे असे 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 केले आणि तो असा म्हणजे त्या डॉक्टरचा असं समोर असतं ठेवायचं, तर त्याच्यावर ठेवलं त्याला. म्हणजे ठेवायच्या अगोदरच ते असं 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 करायला लगेच ते डॉक्टर म्हणले त्याला इथं नकोस, त्याला असंच काय करा, समोर एक मॅडम आहे, दुसरं हॉस्पिटल आहे, तिथं घेऊन जा. मग मी त्याला मागं आडवं पकडलं, चव्हाण साहेबांनी गाडी सुरू केली, आम्ही तसंच गेलो त्या समोरच्या दवाखान्यामध्ये. तिथं मॅडम म्हणलं की त्याला पटकन हे औषध देते, ही एक गोळी देते, एवढं पाजा आणि त्याला बीडला घेऊन जा. तर म्हणजे त्याला ना कन्व्हर्जन्स आले होते, ताप त्याची मेंदूला गेली होती, त्याच्यामुळे त्याला झटका आला होता. आम्ही ज्या पहिल्या हॉस्पिटलमध्ये गेलो एकदम पंधरा ते अर्ध्या तासाच्या आजचा खेळ आहे हा, ताप आल्यापासून अर्ध्या तासात एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या. ते पण आम्ही लवकर हॉस्पिटलला गेलो, म्हणजे अर्ध्या तासातच इतकं झालं. मग आम्ही त्या हॉस्पिटलला गेलो, त्यांनी तिथं औषध दिलं, ती हे दिली आणि ते हॉस्पिटलच्या बाहेर निघलो लगेच आम्ही तसंच तिकडूनच बीडला यायला होतो. पण त्यांनी केल्या उलट्या, चव्हाण साहेबाच्या अंगावर केल्या, त्याचं पूर्ण शर्ट सगळं सगळं म्हणजे ते उलट्याने भरला.
मग तो उलट्याने भरला म्हणून आम्ही तिथून आमचे एक दो दोन मिनिटाच्या अंतरावर रूम आहे, मग तिथं जाऊन आम्ही काय केलं म्हणलं कपडे वगैरे त्याचे चेंज करून मग बॅग वगैरे भरून, कारण मॅडम म्हणल्या चोवीस तास तरी त्याला ठेवावं लागतं आणि आमच्या इथं रात्री म्हणजे नेकनूरमध्ये रात्र रात्री दवाखाना सुरू नसतो, त्याच्यामुळे बीडला. मग मग आम्हाला आयडिया आली, म्हणलं ह्याचे कपडे घ्यावे लागतील, ह्याला उलट्या पण झाल्यात. मग आम्ही घरी गेलो, घरी गेलो मी तो त्याचे दोन चार ड्रेसमध्ये टाकले, ते ड्रेस काढला, त्याला दुसरा ड्रेस घातला, त्याने परत उलट्या केल्या. तेवढ्यामध्ये मम्मीला फोन केला, मम्मीने आहे असं गेट लावलं. आम्ही रानातून आलो तो जस्ट आणि दवाखान्यात दाखव, मी म्हणलं बीडला जायचं आहे त्याला, म्हणजे कन्व्हर्जन्स वगैरे आले ते. मग काय केलं मम्मीने गेट लावलं आणि ती तिकडून आली, तोपर्यंत मी त्याची बॅग भरली. बॅग म्हणजे पिशवी होती त्याच्यामध्ये ही माझी, त्याच्यामध्ये कोंबले त्याचे दोन चार ड्रेस, एक त्याच्यासाठी पांघरायचं घेतलं कारण माहीत होतं ॲडमिट तर करणारच आहेत म्हणून. आणि आहे असंच म्हणजे आम्ही शेतामध्ये गेलो होतो तर लगेच मग तसंच घरातलं सगळे भांडे बिंडे सगळं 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 त्यांनी उलटी केलेले कपडे, त्यांचे कपडे त्यांनी खाली उलटी केलेले, सगळं सगळं तसंच आहे. मग आम्ही दरवाजे लावले, आमची गाडी होती, त्यांच्या मित्राला बोलवलं, एकतर कोणी भेटत नव्हतं, मग त्यांचा मित्र होते ते आले, मग गाडी काढली आणि आम्ही लगेच बीडला आलो. एक ए अर्ध्या तासामध्ये बीडला पोहोचलो. लगेच तिथं आणून ॲडमिट केलं त्याला, सलाईन वगैरे लावली. त्याला फिवर इथं आल्यानंतर तो गार लागत होता, तरी पण त्याला शंभरच्या पुढं फिवर होती. आणि तेव्हा त्या पॉईंटला तर जेव्हा तो पूर्ण पुळत होता त्या पॉईंटला तो खूप जास्त असणार आहे, कारण तेव्हा आम्ही चेक नाही केलं, आम्ही गाडी होतो हॉस्पिटलला चाललो होतो. तर ताप आल्याच्या एक अर्ध्या तासामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्या मेंदूला ताप जाऊन त्याला म्हणजे झटका आला, म्हणजे एवढ्या गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे ताप आम्ही तर त्याला तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना दुखण्याला आम्ही तर लगेच बघतो, एक अर्ध्या तासामध्ये तेवढं झालं. म्हणजे त्याला ताप आली म्हणून तर गावात जाऊन दाखवून घरी जाऊस तर, म्हणजे घरी जाण्या अगोदरच आम्ही जस्ट रानातून गावात आलो, त्याला हॉस्पिटलला दाखवलं, तर तेवढ्यामध्ये तेवढ्या गोष्टी झाल्या सगळ्या. तर म्हणले पाच वर्षापर्यंत वगैरे येऊ शकतात, कोणाला जन्मालापासून येतं, पण ह्याला अचानकच आज कसं झालं काय माहिती. तर आता तो ओके, आज पहिला दिवस, आता दोन तीन दिवस ॲडमिट ठेवतील वाटतं, काय माहीत नाही. आणि त्याला म्हण नंतर सी बी सी म्हणजे त्याचे ब्लड रिपोर्ट्स वगैरे चेक केले, त्याच्यामध्ये त्याला भरपूर प्रमाणामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे. आता इन्फेक्शन कशाचं आहे काय काय मेळ लाग-, लागला नाही, नेमकं कशामुळे इन्फेक्शन झालं, पण त्याला इन्फेक्शन झालेलं आहे. व्हायरल वगैरे आता सगळं म्हणजे चेंज आहे सगळं, थोडं वातावरण वगैरे म्हणून झालेलं असेल. तर अशा विष असा विषय झाला एकदम कमी वेळामध्ये. आता ओके, तो गुड आहे, बरा आहे, ठीकठाक आहे, फक्त तो त्या सलाईनमुळे वगैरे रडतोय, पण आता तब्येत वगैरे म्हणजे बरीच म्हणता येईल, कारण आता ताप वगैरे थोडी कमी झाली आहे. आज आम्ही दुपारी आलो होतो, तर आता इव्हिनिंग आहे, ओके. तर सगळ्यांनी विचारलं म्हणून म्हणलं नेमकं सगळ्यांना सांगावं की नेमकं झालं कसं कसं. तर तुमच्या पण बाळाला थोडंफार ताप वगैरे आली का नक्की लवकर बघा. आम्ही ते त्याला लवकरच बघितलं, तरी पण ते तेवढ्याच वेळात अर्ध्या तासात इथपर्यंत गोष्टी गेल्या. तर त्याच्यामुळे ताप आल्यावर घरी बिलकुल काढू नका. आणि चला thank you. सगळे विचारत होते काळजीपोटी म्हणून मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केलं, बाकी माझा काही उद्देश नाही आहे. आणि याच्यातून जर कोणी माझे व्हिडिओ बघतातच लोक, जर बाळा असतील त्या तर बघतातच, तर हे असं पुढच्या गोष्टी होऊ नाहीत कोणाच्या बाळासोबत, थोडंफार आलं की लवकर बघतील, कारण हे ऐकून आमच्या गोष्टी ऐकून समोरच्या जे लेडीज आहेत घरचे ते लवकर बघतील, याच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ आहे. तर नक्की शेअर करा ज्यांच्या पण घरामध्ये बाळ आहे, ताप वगैरे आलं बघत वगैरे काही काही उशीर करतात एवढं काही होत नाही त्यांच्यासाठी. चला टट्टा बाबा, हे बघा आता टकटक येते.
लवकर बघून उपचाराला लय मोठा.
इन्फेक्शन कसं काय झालं?
हा, एवढ्या लवकर बघून एवढं इन्फेक्शन कसं झालं तेच नाही, कारण ताप आली की लगेच.
म्हणजे आम्हाला आधी तर वाटत होतं नुसतं गरम लागत होता हाय का नाही एक रुपया फुल.
हा, म्हणून नॉर्मल आपलं नॉर्मल नसतं का की बाबा थोडं गरम लागतंय म्हणून दाखवूया दवाखान्यात, असा विषय होता. तिथून विषय इथपर्यंत आलाय, ते पण एक तास, अर्ध्या ते एक तासामध्ये तेवढं सगळं झालंय. तर आता हे बघा सलाईन वगैरे सुरू आहे त्याला. शिव कसा आहे तू, बरा आहे ना? तर हे लावू देत नाहीये तो, तिकडं ओटू वगैरे कळतंय पण तो लावून द्यायना, रडतोय म्हणून आता मोबाईल बघत बसलाय. चला बाय बाय.